रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कशात आपण सर्वजण मजेत असाल, भगवंताच्या भजनात तल्लीन असाल अशी अपेक्षा करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. जर एखाद्याला खूप प्रयत्न करूनही नवीन जॉब मिळत नसेल, नोकरी मिळत नसेल किंवा आहे त्या नोकरीमध्ये त्रास होत असेल, सहकारी मदत करत नसतील किंवा वेळोवेळी तिथे जर आपला अपमान होत असेल, काहींनी अनेक वेळा इंटरव्ह्यू देऊन सुद्धा त्यांना नवीन नोकरी भेटत नसेल तर त्यांच्यासाठी हा उपाय आहे. साधा सुलभ सोपा उपाय आहे. गुरुवारपासून दुसऱ्या गुरुवारपर्यंत करायचा, म्हणजेच सात दिवसाचा हा उपाय आहे. तर छोटासा उपाय आहे. काय करायचं आहे, सकाळी उठल्यानंतर देवपूजा झाल्यानंतर आपल्या कपाळी आपण हळद लावायची आहे. पण हळद लावताना यामधल्या या बोटाने हळद लावायची आणि एक मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. तर इथे अगोदर जेव्हा तुम्ही हळद लावाल तेव्हा म्हणायचं आहे ओम नमो नारायणाय नमः. त्यानंतर इथे दुसऱ्यांदा हळद लावायची आहे तेव्हाही हाच मंत्र उच्चारायचा, ओम नमो नारायणाय नमः. त्यानंतर दोन्हीही कानामागे आपल्याला हळद लावायची आहे आणि कोरडी हळद लावायची आहे. त्यानंतर नाभीमध्ये सुद्धा हळदीचं लेपन करायचं आहे, म्हणजेच फक्त हळद लावताना हाच मंत्र परत रिपीट करायचा आहे. सात दिवसापर्यंत हा उपाय जर आपण केला तर आपल्याला लगेचच नवीन जॉब मिळण्याची शक्यता आहे. म्हणून साधा सुलभ उपाय आहे. सर्वांनी म्हणजे ज्यांना नोकरीची गरज आहे, अपेक्षा आहे, त्यांनी हा उपाय करायला काही हरकत नाही. रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.